हय, बिबटो येता.
कितले तेंप जालो?
चालूच आसता ते.
डेली येता?
हय, डेली येता. आठवड्यांतल्यान एकदां तरी येताच ते.
दिसाचो येता काय रातचो येता?
रातचो येता.
आनी कितें माजरां बी कोणाक कुत्र्यांक बी व्हेल्या?
माजरां आमची पांच व्हेली तेणी आनी कुत्रे खूब व्हेले तेणी.
कुत्रे बीन व्हेले?
हय, कुत्रे पोसलेले दवरिना ते.
आतां पोसल्या तुमी कुत्र्यांनी?
आतां पोसलेले पण ते तेणी व्हेले ते.
तेवूय व्हेले.
व्हेले.
आनी भुरगीं बी?
आमचो भुरगो आसा न्हू, तो भायर बीन येता न्हू, ताका लागून डेंजर तो.
सो हांगा दिसाचे येता?
दिसाचे येता. दिसाचे ना, रातचे चडशे येता, तिनसांज जाली की येता.
तिनसांजचे.
हय.
रातचो अंदाज ना कांय ना, केन्ना येता.
अंदाज ना का, केन्नाय भोंवता.
आतां केन्ना पयर येयल्लो?
पयर येयल्लो, पयर रात, पयर साडे बारांक सुमार येयल्लो रातचो.
रातचे? सो कोणाक व्हेला बीन तेणी?
कोण तेन्ना कोणाक व्हरोना तो.
कुत्र्यांक माजरांक कोणाक व्हेले?
आमी रोकडीच उठोन दार हें केलें न्हू बडयन, तेन्ना गेलो तो.
सो ह्या वाठारान हांगा कितलेशेच बिबटे गेले कांय वर्सांनी येता. सो फॉरेस्टान बी कितें कळयलें तुमी?
फॉरेस्टान सांगलेलें आमी एकदां सांगलें, पण तेंच्यांनी कुत्रे पोसता
फोंड्या सांगलेलें? कुत्रे पोसनाका म्हूण सांगलेलें?
पोसनाका, पोसता म्हणून येताच तो म्हटलें.
कुत्र्यांक लागून येता म्हणून.
कुत्र्यांक लागून येता म्हटलें.
आनी पिंजरो मारल्यार दिना.
पिंजरो मागल्यार दिना ते आमकां, म्हणल्यार धरून मागीर व्हरपाक बरें.
आतां आठ दिसा आमी कितें वाग धोको धरता.
पिंजरो पिंजरो लावचो.
हय, आठ दिसा धा दिसा वाग धरता आमी.
पिंजरो आमकां लावपाक जाय. वा.
नांव कितें तुजें?
नांव.
मागीर अच्युत काशिनाथ गांवकर, मायणे निरंकाल.
कितें बिबटो येता हांगा?
बिबटो येता.
कितलो तेंप जालो?
बिबटो म्हणजे सदां येता, केन्ना केन्ना म्हणजे असो आठवड्याक येता, मदीं मदीं येता, चालू येता. आमी फॉरेस्टान कंप्लेन दिल्ली, फॉरेस्टान कांय एक्शन घेवना. आमी पेपराचेर तरुण भारतांतून घातलेलें, प्रल्हाद म्हूण तेणी पेपराचेर घातलेलें आनी तेणी एक्शन घेयना. ते म्हणटा कुत्रे पोसना, आमी कुत्रे नात आतां. ते येवन सदां घराक येवन भोंवताय फाटल्यान फुडल्यान.
आतां माजरां व्हरपा लागले.
हय, फाटल्यान माजरां न्हू बेश्टे येता, कुत्रो नासतना फाटल्यान फुडल्यान सगळे भोंवता वाग अशें.
दिसाचे बी भोंवता.
दिसा दिसा म्हणजे तिनसांजो वयता. एक दीस येयली, एक दीस झुम्म माजरां घेवन साक्क माजरां घेवन घरान येवन आनी त्याच प्रमाणे भितर चल्याक जाता.
हय, एक दीस सरलेलो आमी तिसरां सग येयलो वाग पयलीं, म्हणजे जाले पांच स वर्सां. आनी तेजे पयलीं आमी बिबटो धरलेलो फॉरेस्टाक पिंजरोन बिबटो धरलो वाग.
कांय वर्सां पयलीं धरलेलो.
हय, एक कांय वर्सां धरलो. त्या ताका सांगलें फॉरेस्टाक सांगलें, बिबटो सद्दां येता म्हणून, कोण एक्शन घेना आनी कांय करना हे. कितें करपाचें कांय ना. कित्याक आमी कितें बारके भुरगे आसता आमगे, कोण तिसांनी उदक न्हांवपाक वयता भायर तेन्ना कांय भंयच न्हू. कितें करता हिंसा अशें करपाक कांय हे फॉरेस्ट एक्शन घेना.
सो फॉरेस्टान एक्शन
बिबटो केन्ना येतलो तो टायमूय नासता तेका.
कांय ना, टायम कसो तो केन्ना येवपा सांग, झुपून येता, हांगा बसता थिंगा.
सो फॉरेस्टान एक्शन घेवची म्हणून मागणी आहा.
हय, फॉरेस्टान एक्शन तर कितें घेवपाक बाबा, कितें करपाक जाल्यार आमकां कितें हे एक जाळी तरी कितें दी आमकां घरा सरपटी कितें फॉरेस्टान तरी कितें दिवपाक जाय आमकां न्हू, कितें घरा पुरती तरी इल्ली वयल्यान उडी मारता.
कुत्रे पोसता म्हणून ते कुत्रे पोसता म्हणून काम जालें. कुत्रे आमकां मातसो जाय दिसली. कुत्रे कळटा तरी येता म्हणून.
वयर पळयता हांगा पळयता भितर.
कोणाच्या फाटीक लागला? मातसो.